अमरावती जिल्ह्यामध्ये झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे जिल्ह्यातल्या सुमारे 48,000 हेक्टरवरील पिकांचं आणि फळबागांचं नुकसान झालंय. जिल्ह्यामध्ये झालेल्या नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांना मिळावी याकरता शिवसेनेकडून अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये अनुदान द्यावं अशी मागणी या निवेदनामध्ये करण्यात आली आहे. तर सरकार म्हणून आम्ही तेच काम करत असल्याचं अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलंय.
त्यांना ज्यावेळी जाग येत नाही त्यावेळी जाग करण्याचं काम सातत्याने शिवसेनेने केले आणि शिवसेना यापूर्वी करत होती आणि आजही करते आणि त्याची गरज आहे, कारण आम्ही शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आहोत. जर कोण विसरलं असेल की आपण शेतकऱ्यांच्यामुळे निवडून आलोय, शिवसेना कधीच शेतकऱ्याला विसरत नाही. त्यामध्ये खऱ्या अर्थाने राहिल्या साहिल्या संपूर्ण शेतकरी जर उद्ध्वस्त झालेला आहे तर तात्काळ निर्णय सरकारने घ्यावा आणि त्यांना तात्काळ ती मदत द्यावी, अन्यथा शिवसेना रस्त्यावर पुन्हा एकदा आल्याशिवाय राहणार नाही.
शिवसेनेने निवेदन देण्याच्या अगोदर मी स्वतः सकाळपासून गारपिटीची मदत वेगाने करावी यासाठी आवश्यकता असेल, निधी नसेल तर सीएफ फंडाची, सीएफ ॲडव्हान्स फंडाची फाईल तयार करावी या सूचना दिल्या. मुख्यमंत्री महोदयांनी आज 2 ते 1.5 तास यावर चर्चा केली. चंद्रकांत दादा पाटील आणि मुख्यमंत्री आज बसले होते आणि मी चंद्रकांत दादा पाटीलांच्या संपर्कात होतो. यामधून निवेदनाचा विषयच नाही, ही सरकार म्हणून आपली जबाबदारी आहे की त्यांना वेगाने पैसे गेले पाहिजे.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.